पुढची बातमी आहे ती राज्याच्या राजकारणातून, विशेषतः अहिल्यानगरचं राजकारण सध्या तापलंय. त्याला निमित्त ठरलं एका कीर्तनाचं. एका कीर्तनकारानं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना जीवे मारण्याची खुलेआम धमकी दिली आहे. आम्हाला नथुराम व्हावं लागेल या शब्दात थोरातांना धमकी देण्यात आली आहे. बाळासाहेब थोरात तसे शांत आणि नम्र, मग सध्या एका कीर्तनानंतर थोरातांच्या संगमनेरमधलं राजकारण का पेटलंय पाहूया.
आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अब्दुल्ला फाडला, याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
ज्या कीर्तनकारांच्या मुखातून अभंग आणि ओव्या बाहेर पडाव्यात त्या कीर्तनकारांच्या तोंडून चक्क धमकीची भाषा बोलली जाते आणि तीही चक्क नथुराम गोडसे होऊन कुणाला तरी मारण्याची. या धमकीबाज कीर्तनकारांचं नाव आहे संग्राम बापू भंडारे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेरमधल्या घुलेवाडीत यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कीर्तनादरम्यान संग्राम भंडारे यांनी राजकीय भाष्य केल्याचा आरोप आहे.
काल घुलेवाडी येथे हरिनाम सप्त्यामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे, आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो, एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे.
संगमनेर तालुका म्हणजे बाळासाहेब थोरातांचं वर्चस्व. घुलेवाडीतल्या कीर्तनात थोरातांविरोधात राजकीय शेरेबाजी झाल्याचाही आरोप आहे. या शेरेबाजीला काही जणांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर कीर्तनकार भंडारे यांना धक्काबुक्की झाल्याचीही माहिती आहे. त्यानंतर कीर्तनकार भंडारे संतापले आणि तुम्ही असेच वागलात तर आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल असं म्हणत थेट थोरातांना धमकी दिली.
बाळासाहेबजी थोरात, संगमनेरमधील घुलेवाडीच्या कीर्तनात जे दोन मनोरुग्ण, त्यात तुमचा एक पीए आणि दुसरा पीएचा मामा, यांनी कीर्तनात भरपूर त्रास दिला. मला वाटलं ते दोघच मनोरुग्ण आहे, पण आजचा तुमचा हा व्हिडिओ बघून मला तुमच्यावर सुद्धा संशय यायला लागलाय. आपण देखील तपासण्या करून घ्या साहेब, कारण घुलेवाडीच्या कीर्तनामध्ये मी राजकारणावर बोललेलाच नाहीये. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अब्दुल्ला फाडला, याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही, आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो.
या सगळ्या प्रकारानंतर विरोधक आक्रमक झालेत. महाराष्ट्राचं राजकारण कधीच इतक्या खालच्या थराला गेलं नव्हतं. राज्यात कायद्याचा धाक उरलाय की नाही असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. पण हा वाद इतक्यावरच थांबला नाही, तर आता कीर्तनात राजकीय आख्यान सुद्धा सुरू झालंय. कीर्तनकाराला धमकी देण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे असं भाजपच्या धार्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांनी म्हटलंय.
काँग्रेस पार्टीचे बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या बगल बच्चांना त्यांचा पराभव इतका जिव्हारी लागला की त्यांच्या मतदारसंघामध्ये संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन होतं आणि कीर्तनातनं त्यांनी हिंदुत्व मांडलं म्हणून यांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. कीर्तनकारांनी कीर्तनातनं हिंदुत्व नाही मांडायचं, मग काय कुराण आणि बायबल सांगायचं का? बाळासाहेब थोरात, तुम्हाला ठणकावून सांगतोय, देवाभाऊंच्या राज्यामध्ये ज्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेलाच आहे. पण याच्या पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी आहे, लक्षात ठेवा.
देवाशी संवाद आणि समाज प्रबोधनाचं माध्यम म्हणून कीर्तनं, प्रवचनं यांची महाराष्ट्राला परंपरा आहे. खरं तर कीर्तनातून प्रबोधन व्हावं, पण कीर्तनाचा वापर जर राजकीय अस्त्र आणि राजकीय सुपाऱ्यांसाठी होऊ लागला तर महाराष्ट्राची अधोगती व्हायला वेळ लागणार नाही. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.